नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आज आपण एक नवीन जाहिरातबद्दल पाहणार आहोत. ही जी जाहिरात आहे जिल्हा परिषदची आहे, जिल्हा परिषद जिल्हा परिषद अमरावतीची आहे. पहा, तर जिल्हा परिषदच्या कुठल्या वॅकन्सी आहेत त्या आपण जाणून घेऊया. तर पहा, जिल्हा परिषद पॅनलवरील विधी तज्ज्ञ पदाकरिता जाहिरात आहे. तर हे तीस नऊ दोन हजार चोवीसला ही जाहिरात आलेली आहे. याबद्दल डिटेलमध्ये आपण पाहूया. त्या अगोदर तुम्ही नवीन असेल तर चॅ चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, जिल्हा परिषद अमरावती यांच्या आस्थापनेवर पॅनलवरील विधितज्ञ यांची नियुक्ती करायची आहे. सदर पदाकरिता शैक्षणिक अर्हता, अनुभव आणि मानधन आणि इतर अटी व शर्ती जिल्हा परिषद संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. तर पहा, तुम्हाला जिल्हा परिषदच्या संकेतस्थळावर भेट द्यायचं आहे. त्याबद्दल तुम्हाला अर्हता काय आहे, अनुभव काय आहे आणि मानधन किती आहे हे सगळं डिटेलमध्ये तुम्हाला त्या वेबसाईटवर पाहायला मिळेल. ही जी वेबसाईट आहे तर ही जिल्हा परिषद अमरावतीच्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. तर पहा, खाली पदाची संख्या वगैरे पाहू. तर जिल्हा परिषद पॅनलवरील विधी विधितज्ञ उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर. तर पहा, भरायचे जे पदे आहे हे दोन आहे आणि एकत्रित मानधन जे तुम्हाला भेटणार आहे इथं पंधरा हजार एवढं तुम्हाला इथं मानधन असणार आहे. त्यानंतरचं पद पहा, जिल्हा परिषद पॅनलवरील विधितज्ञ तालुका स्तरावर आहे हे आणि इथे तुम्हाला भरायची जे पदसंख्या आहे तीन आहे आणि इथं सात हजार पाचशे एवढं तुमचं इथं मानधन असणार आहे. तर याबद्दल डिटेलमध्ये आता पाहूया खाली काय म्हटलेलं आहे. वरील पदासाठी शैक्षणिक अर्हता, अनुभव, वयोमर्यादा, सेवा करायच्या कराराच्या अटी व शर्ती, कर्तव्य व जबाबदाऱ्या आणि अर्जाचा विहित नमुना W W W dot Z P Am Z P Amravati dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. तर इच्छुक व पात्र उमेदवारां उमेदवारांनी त्यांचे पूर्ण भरलेले अर्ज आवश्यक कागदपत्रासह दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा परिषद अमरावती येथे सादर करायचे आहे. तर लिफाफ्यावर जिल्हा परिषद पॅनलवरील विधितज्ञ पदाकरिता अर्ज असा स्पष्ट उल्लेख करायचा आहे तुम्हाला. पहा, इथं सिग्नेचर दिलेले आहे संजिता महापात्र, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावतीचे. आणि पहा, ही जी जाहिरात आहे ही जिल्हा परिषद भरती आहे अमरावती डिस्ट्रिक्टची. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, कमेंट करून सांगा. तर अजून नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.